मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम सातलवाडा येथील रहिवासी माजी सरपंच राजाराम वानखडे यांच्या शेतात जाण्याच्या रस्त्यावर 2015 सालापासून शौचालय बांधून शेताचा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. याबाबत गेल्या 9 वर्षापासून ते निवेदन, तक्रारी देत असून याबाबत दखल घेतल्या जात नाही. विविध कार्यालयाच्या उंबरठे झिजवून मेताकुटीस आणले आहे. त्यामुळे 73 वर्षीय राजाराम वानखडे यांनी आज दिनांक 12 पासून येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी यापूर्वी 2 डिसेंबर 2023ला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली होती. परंतु तेव्हा सहाय्यक गटविकास अधिकारी पंचायत समिती यांनी 8 दिवसात चौकशी अहवाल सादर करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु त्याला आता 2 महिने उलटून गेल्यावर देखील कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे दिनांक 12 रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा निवेदनातून दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी दिला होता. त्यानुसार आजपासून त्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जीविताचे काही बरे वाईट झाल्यास त्याला पंचायत समिती गटविकास अधिकारी जबाबदार राहतील असे नमूद करण्यात आले आहे. यापूर्वी दिनांक 17 फेब्रुवारी 2021ला सदर अतिक्रमण काढून टाकण्यात आले होते. परंतु त्यानंतर पुन्हा 6 महिन्यानंतर बांधकाम करण्यात आल्याने नियम व कायद्याला जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर 9 वर्षापासून शेतजमीन पेरणीकरिता आलेली नाही. त्यामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी देखील वानखडे यांनी केली आहे. प्रतिनिधी संतोष माने, मूर्तिजापूर.
9 वर्षापासून माझं सालतवाडा येथील शेत गट नंबर 194 30 आर हे पडीत असून शेतात जाण्याच्या रस्त्यावर गैरदारांनी संडास बांधून रस्ता बंद केला होता आणि शासनाने ग्रामपंचायततर्फे 13,000 रुपये भरून पोलीस स्टेशनचा बंदोबस्त मागून 3 पोलीस गावात येऊन तो संडास पाळण्यात आला होता. आणि संडास पाळल्यानंतर गैरअर्जानं 5 गुंड लोक आणून 2 मिस्त्री आणून तो डबल संडासचे बांधकाम केले. तेव्हा ग्रामपंचायतने याकडे कोणतंही लक्ष केलं नाही आणि अधिकाऱ्यांनी लक्ष केलं नाही. अशी मी गंमत पाहिली याची, म्हणून मी 2 वेळा आता उपोषणाला पकडलं. आता आज मात्र उपोषण जे पकडलं, मी आता आमरण उपोषण धरत आहो आणि हे मला न्याय मिळेपर्यंत मी सोडणार नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.